नमो चषक 2024च्या माध्यमातून राज्यस्तरीय कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेच्या माध्यमातून विविध तालुक्यातील खेळाडूंना चांगल्या प्रकारचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करण्यात आला आहे. खेळाडूंना तालुका, जिल्हा, राज्य अशा विविध पातळीवर खेळण्याची संधी दिली जाणार आहे. आपल्या बदलापुरातही माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या संयोजनानं या चषकाची सुरुवात झाली आहे. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या संयोजनानं व अमित भोईर यांच्या विशेष सहाय्यानं बदलापुरात नमो चषकाच्या माध्यमातून व्हॉलीबॉल स्पर्धा आविष्कार क्रीडा संकुल येथे सुरू आहे. या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद अनेक शहरातून लाभला. त्याचबरोबर या व्हॉलीबॉल स्पर्धेला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या खेळाडूंनी देखील उपस्थिती दर्शवली. नमो चषक याच्या माध्यमातून 100 मीटर धावणे, कुस्ती, क्रिकेट, त्याचबरोबर महिलांसाठी एकांकिका, रांगोळी, संगीत खुर्ची, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल, सायकलिंग, बुद्धिबळ अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येणार आहे. या विविध स्पर्धांसाठी ऑनलाईन नोंदणी सुद्धा सुरू झाली आहे. या नोंदणीमध्ये मुरबाड विधानसभा मतदारसंघातून तब्बल 12,000 खेळाडूंनी नोंदणी सुद्धा केली आहे. या स्पर्धेबद्दल अधिक माहिती माजी नगरसेवक किरण भोईर यांनी दिली आहे व जास्तीत जास्त खेळाडूंनी या स्पर्धेला उपस्थिती दर्शवावी असं आवाहन अमित भोईर यांच्याकडून करण्यात आलंय.
खरं तर संपूर्ण देशामध्ये ज्याची धूमधाम चालू आहे तो म्हणजे नमो चषक. खरं तर विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी अतिशय आवडता विषय म्हणजे हा आहे स्पोर्ट्सचा विषय. आणि याच्यामध्ये नमो चषक याच्यामध्ये प्रत्येक विधानसभा ज्याला जी जबाबदारी दिलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, की त्यामध्ये अनेक सारे गेम आहेत. नमो चषकमध्ये व्हॉलीबॉल आहे, कुस्ती आहे, 100 मीटर रनिंग आहे, सायकलिंग आहे, असे अनेक सारे स्पोर्ट्स आहेत, खो खो, कबड्डी, क्रिकेट. याच्या व्यतिरिक्त महिलांसाठी देखील अनेक सारे स्पोर्ट्स याच्यामध्ये उपलब्ध आहेत. ते म्हणजे असेल एकांकिका स्पर्धा आहे, रांगोळी आहे, संगीत खुर्ची आहे, बॅडमिंटन, बुद्धिबळ, कॅरम्स, भरपूर स्पोर्ट्स आहेत. आणि ही खरी तर सर्व आमच्या ह्या मतदारसंघामधील म्हणजे मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये ही एक पर्वणीच आहे सर्वांसाठी की यामध्ये ऑनलाईन नोंदणी करायची आपल्याला आणि ही ऑनलाईन नोंदणी करूनच त्याच्यानंतर त्यांचा सहभाग आपल्याला ऑनलाईन नोंदवायचा आहे. त्यांची नोंदणी झाल्यानंतर हे या ठिकाणी स्पोर्ट्स करायचे आहेत आपल्याला. खरं तर आज मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये नमो चषकला आजपासून सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे व्हॉलीबॉल या खेळाच्या माध्यमातून. थोड्या थोड्या टप्प्यानंतर यापुढे रांगोळी स्पर्धा आहे, बॅडमिंटन आहे, असे अनेक सारे स्पर्धा आहेत, या आपण काही पुढील टप्प्यामध्ये घेणार आहोत. आणि विशेषतः म्हणजे या महाराष्ट्राचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत बावनकुळे साहेब आणि सरचिटणीस आहेत आमचे विक्रांतदादा पाटील यांनी आमचे मुरबाड सभाचे मार्गदर्शक आमदार किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने ही नमो चषक स्पर्धा या ठिकाणी चालू झाली. 50,000ची नोंदणी करण्याची आमची जबाबदारी आहे ती. खरं तर मुरबाड विधानसभामध्ये आतापर्यंत या नमो चषकच्या अंतर्गत 12,000ची नोंदणी ही ऑनलाईन झालेली आहे आणि आणखी नोंदणी आमचा भर असणार त्याच्यावर आणि जास्तीत जास्त खेळाडूंना किंवा महिला असतील, विद्यार्थी वर्ग असतील, त्यांना ह्याच्यामध्ये सहभागी करून हे आम्हाला नमो चषक संपूर्ण पूर्णत्वास न्यायचं आहे.
आजचा व्हॉलीबॉल या प्रीमियर लीगचा पहिला दिवस आहे आणि खूप सुंदररित्या हे गेम्स इथे चालू आहेत आणि प्रचंड याचा प्रतिसाद आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. ठिकठिकाणावरनं प्रेक्षक म्हणा, खेळाडू म्हणा इथे आलेले आहेत. म्हणजे संपूर्ण ठाणे जिल्हा आणि मुंबई रिजनचे खेळाडू आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. साधारण 100 खेळाडू आज इथे खेळत आहेत. कोण नॅशनल, कोण स्टेट खेळलेले हे खेळाडू. खरं तर नमो चषक हे आपण इथे भरवतोय आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून व तसेच आपले आयोजक किरणजी भोईर आमचे बंधू, हे जे संपूर्ण मुरबाड विधानसभेचे जे संयोजक आहेत, यांनीसुद्धा मला ती संधी दिली की या नमो चषकमध्ये आम्हीसुद्धा काहीतरी आमचं योगदान देऊ शकतो. खरंच हे सुरुवात मला असं वाटतं जर अशी होते तर नक्कीच नमो चषकचं हे जे पुढचं काही पाऊल आहे ते खूप सुंदरच पडणार आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.